सिन्नर पोलिसांनी शासनाने बंदी घातलेल्या मांगूर माशांची वाहतूक करणारी टोळी गजाआड केली आहे. सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भांबरे, सिन्नर पोलीस ठाणे यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार राष्ट्रीय हरित लवाद, नवी दिल्ली यांनी प्रतिबंधित केलेल्या मांगूर जातीच्या माशांची काही इसम आयशर ट्रकमधून पुणे येथून परराज्यात बेकायदेशीरपणे वाहतूक करून घेऊन जाणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भांबरे यांनी पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण, पोलीस हवालदार समाधान बोराडे, नितीन डावखर, अमोल शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा कोकाटे, आप्पासाहेब काकड, प्रशांत सहाणे असे पथक तयार करून संगमनेर नाका येथे नाकाबंदी कारवाई करण्याकामी आदेशित केले होते. त्याप्रमाणे संगमनेर नाका सिन्नर येथे सदरचे पथक नाकाबंदी करीत असताना मिळालेल्या बातमीवरून समोरून एक आयशर कंपनीचा तपकिरी रंगाचा क्रमांक AP 9 AF 1719 असा असलेला मालवाहू ट्रक येताना दिसला. सदरचा ट्रक थांबून वाहन चालकास वाहनातील मालाबाबत विचारपूस केली असता चालकाने वाहनात मासे असल्याबाबत सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण यांनी सदर गाडीतील मालाचे वाहतुकीचा परवाना व कागदपत्रांची चौकशी केली असता त्याच्याकडे काही एक कागदपत्र मिळून न आल्याने सदरचे वाहन पुढील तपासकामी पोलीस ठाण्यास आणले. त्यानंतर सदर गाडीची पाहणी केली असता सदर गाडीस मागील बाजूस काळ्या रंगाची ताडपत्री अंथरून त्यात पाणी भरून त्यामध्ये मासे सोडलेले दिसले. माशांच्या बाह्यवर्णनावरून मत्स्यपालन, विक्री व वाहतुकीस प्रतिबंधित केलेल्या मांगूर प्रजातीचे मासे असल्याचे दिसून आल्याने पुढील कारवाई करण्याकामी पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भांबरे यांनी जिल्हा मत्स्य विकास व व्यवसाय कार्यालय येथील श्री किशन वसंतराव वाघमारे, प्रभारी सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय नाशिक यांना फोनद्वारे माहिती देऊन कारवाई करण्याकामी पोलीस ठाण्यास बोलावून घेतले. किशन वाघमारे यांनी सर्व वाहनाची पाहणी करून त्यात असलेल्या मासे हे शासनाने मत्स्यपालन, विक्री व वाहतुकीस प्रतिबंधित केलेले मांगूर प्रजातीचे असल्याचं सांगितलं. त्यानंतर श्री किसन वसंतराव वाघमारे, प्रभारी सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय नाशिक यांनी सर्व वाहन चालक व सोबत असलेल्या इतर दोन इसमा यांच्या विरुद्ध दिलेल्या फिर्यादीवरून सिन्नर पोलीस ठाणे करण्यात आली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, नाशिक ग्रामीण अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, नाशिक ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीकांत पाटील, निफाड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस निरीक्षक श्री हेमंत कुमार भांबरे, सिन्नर पोलीस ठाणे यांनी दिलेल्या आदेशान्वये सिन्नर पोलीस ठाणेकडील गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण, पोलीस हवालदार समाधान बोराडे, नितीन डावखर, अमोल शिंदे, पोलीस शिपाई कृष्णा कोकाटे, प्रशांत सहाणे, अमोल सूर्यवंशी, आप्पासाहेब काकड यांच्या पथकाने केलेली आहे. पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण करीत आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.